हा, हा, ल, ल.
कसं आहे मित्रांनो, मी तुमचा लाडका Nayan Chavan. तर आज आपल्याला जायचं होतं सेलूला, कारण की आपल्या पवन भाऊच्या मुलीचं बर्थडे होतं, आपल्याला जायचं केक आणण्यासाठी. मग काय, काढली आपली मस्तानी आणि निघालो आपला चिकलठाण हायवेला. मग चलता चलता पोहोचलो आपल्या चिकलठाण पाटीवरती, ते काम चालू होता. त्यातच मी एक शूट घेतली मग, कारण की आम्हाला झाला होता वेळ. मग आम्ही 100च्या स्पीडनं पोहोचलो सेलूमध्ये. तितक्यातच मग आपण पोहोचलो केकच्या दुकानावर. केक चॉईस केला आणि काकाने आम्हाला पॅक करून दिला. मग पवन भाऊ म्हणतो की चल वडापाव खाऊ. मग काय, दाबले दोन दोन वडापाव. मग आपल्याला एक औषध घ्यायचं होतं. मग आम्ही पोहोचलो कृषी सेवा केंद्रावर. मग मला छोटीसाठी गिफ्ट घ्यायचं होतं. मग घेतली आपली एक बाहुली. तिथे मग काय, आपला संदीप भाऊ भेटला आपल्याला. मग पवन भाऊनी घातला स्वेटर. आम्हाला निघायचं होतं घराकडे. मग काय, आम्ही 200च्या स्पीडनं निघलो सेलूमधून घराकडे. मग काय, आपण चिकलठाणा नॅशनल हायवेला पोहोचलो होतो. तितक्यातच मग आलो आपण घरी. आता थोड्या वेळातच मग केला आपण बर्थडे साजरा. माझा मित्र बघा कसा केक चाटू चाटू खाऊ राहिला बाबा. चला मग मित्रांनो, भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.